कृष्णाजी.
हा, नमस्कार सर.
नमस्ते, good morning.
Good morning.
Good morning Krishnaji, आणि ह्या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
बर.
कृष्णाजी, तुम्हाला आता तुमचा परिचय द्यायचा आहे आणि नंतर तुमचा प्रश्न विचारायचा आहे, मग मी त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतो.
बर, नमस्कार सर. माझं नाव श्रीकृष्ण काशीनाथ गायकवाड, राहणार सांजोळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 9923337898.
ओके.
आणि माझे दोन प्रश्न आहेत सर. माझा एक प्रश्न असा आहे की माझ्या प्लॉटचे पहिले पाणी 26, 27, 11चे, म्हणजे जो आपले अवकाळी पाऊस झाले होते त्या पावसात त्याची समजा आपण छाटणी घेऊन प्रोनिंग करून सुरू केला होता बहार.
हो.
नंतर आता मादी कळी झाडावर भरपूर होती, पण सेटिंग अवस्थेत तिची ड्रॉपिंग जास्त होत आहे आता.
ओके.
मधमाशी बागेत मधमाशी सुद्धा भरपूर प्रमाणात आज रोजी दिसते.
ओके.
हा, तर काही प्रत्येक झाडावर 20-30 सेटिंग झाली, पण आता जी नंतर होणार होती ती ड्रॉप होते.
ओके. कळी ड्रॉपिंग आहे, मधमाशी प्लॉटमध्ये भरपूर आहे. ती जी कळी निघते त्या कळी बाजूचे जे काही छोटे पानं आहेत ते पिवळे पडलेले आहेत की चांगले आहेत?
हो हो. ते पानं पिवळसर आहेत सर, काही ठिकाणी आहे पिवळे.
कृष्णाजी, याच्या आधी आपली बुरशीनाशकाचे स्प्रे कोणते झालेले आहेत?
याच्या आधी 8 दिवसा अगोदर सर नेटिव्हचा स्प्रे मी घेतला आहे त्याच्यावर.
हा.
हो.
8 दिवस आधी नेटिव्हो घेतलेला आहे. नेटिव्होच्या आधी ड्रॉपिंग होती का तिथे?
नाही, नेटिव्हच्या अगोदर नव्हती ड्रॉपिंग.
नेटिव्होच्या आधी ड्रॉपिंग नव्हती. नेटिव्हो वापरल्यानंतर आपल्या इथं ड्रॉपिंग चालू झालेली आहे. बर, मला एक सांगा, तुमच्या इथे सगळ्या प्लॉटमध्ये ड्रॉपिंग आहे का काही भागामध्ये ड्रॉपिंग आहे?
हो. नाही, भरपूर प्लॉटमध्ये ड्रॉपिंग आहे.
पूर्ण प्लॉटमध्ये ड्रॉपिंग आहे.
सर्वच प्लॉटमध्ये ड्रॉपिंग. हो हो.
ओके.
हो
आपल्या प्लॉटमध्ये अवेना न्यूट्रीमिक्स आता चालू आहे का?
हो हो, चालू आहे. दुसऱ्या पाण्यापासून कंटिन्यू चालू आहे.
पानं एकदम डार्क, अच्छा, पानं एकदम डार्क ग्रीन कलरचे आहेत.
पानं डार्क ग्रीन कलरचे आहेत, छान.
ओके ओके ओके, ठीक आहे. आता तुम्हाला एक फवारणी मी सांगतो, तेवढी फवारणी आता तुम्हाला घ्यायची आहे.
हा.
0 49 32.
5 ग्रॅम एका लिटर पाण्याला घ्यायचा आहे. लिहिण्यासाठी पेन नसेल तुमच्याकडे काही काळजी नाहीये, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला हा स्प्रे मिळेल. 04932 5 ग्रॅम एका लिटर पाण्याला अधिक डेली ग्रो अर्धा मिली एका लिटर पाण्याला.
बर.
04932 हे आयसीएल कंपनीचं प्रोडक्ट आहे आणि 0 त्याच्यानंतर डेली ग्रो हे आहे ते डिलाइट ॲग्रोचं प्रोडक्ट आहे. हा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला 5व्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे कौसामॅक्स.
बर.
कौसामॅक्स प्रणामचं प्रोडक्ट आहे, 2 ml एका लिटर पाण्याला.
हा.
हे 2 स्प्रे घ्या, तुमची ड्रॉपिंग थांबेल.
हो.
आणि हे 2 स्प्रे झाल्यानंतर ड्रॉपिंग थांबेल, त्याच्यानंतर आपल्याला कळी लांबवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 5 दिवसांनी स्प्रे घ्यायचा आहे बोराटेक एमओ. बोराटेक एमओ मध्ये तुम्हाला बोरॉन मिळेल, मॉलिब्डेनम मिळेल नायट्रोजन बरोबर, आणि बोराटेक एमओ कळीची लांबी वाढवेल, सेटिंगला तुम्हाला मदत करेल.
हो.
आणि हे जे प्रोडक्ट आहे हे सिनर्जी नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या 15 दिवसामध्ये 3 फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहे 5-5 दिवसाच्या अंतराने.
हो.
ठीक आहे, 100% तुमची तिथे ड्रॉपिंग जे आता होते, कारण बुरशीनाशक आपलं झालेलं आहे, त्याच्यानंतर वातावरण आता क्लीन आहे, मधमाशी भरपूर आहे, एवढे अन्नद्रव्य त्याला मिळाले, हे सगळे अन्नद्रव्य आहेत ह्या फवारण्यांमध्ये, एवढे मिळाले की लगेच कळी आपल्याला सेटिंग मिळून जाईल.
हो. हो. सर, असं होतं का नरकळी जास्त बागेत असल्यामुळे मादी कळीचं प्रमाण कमी असल्यावर ती ड्रॉप होती?
नाही, उलट उलट होतं ते. नरकळी जास्त असेल आणि मादी कळी जर कमी असेल तर आलेली प्रत्येक मादी सेट होते.
हा. नाही, आम्हाला वाटलं मादी कळीचं प्रमाण कमी होतं, नराचं प्रमाण त्याच्यात 70-80% होतं. दुसरा फ्लॅश.
नाही, काही नाही, उलट सेटिंग चांगली होते.
हा. हो, दुसरा प्रश्न सर हस्तबाराविषयी होता. आता साईज माल धरून 5 महिने पूर्ण झालेत.
ओके.
आता कलर फळाला कलर यायला चालू झाला.
ओके.
तर बॅक्टेरियल ब्लाइटचं प्रमाण त्याच्यात होतं, पण ते फळं आम्ही आता तोडून घेतले वातावरण क्लिअर असल्यामुळं.
हा हा हा.
तर आता कलर साठी कॉटन केक चालू करणार आहे, पण आता अजून जर नवीन काही असलं तर त्याच्याबद्दल माहिती.
नाही नाही, नवीन काही करायचं नाहीये तुम्हाला. फक्त तुम्हाला कॉटन केक स्लरी ज्या दिवशी पहिला डोस जाणार आहे त्याच दिवशी तुम्हाला कौसामॅक्सचा स्प्रे घ्यायचा आहे 2 ml एका लिटर पाण्याला.
हा.
तो कौसामॅक्सचा शेवटचा स्प्रे राहील, जो तुम्हाला कलर पण देईल, जो तुम्हाला शायनिंग पण देईल आणि जी जाळी येते ती जाळी येऊ देणार नाहीये.
हा. बर. बर.
हा.
हो.
बाजार भावाविषयी काही अंदाज मार्चचा?
बाजार कमी नाही होते, तुम्ही घाबरू नका, चांगले बाजार राहतील,
मार्च महिन्याचा काही अंदाज नाही?
चांगले बाजार राहतील. माल फक्त चांगला करा.
बर. हो हो, माल चांगला आहे सर.
ठीक आहे. आणि आता जे स्प्रे मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते स्प्रे एकदा घ्या आणि काय रिझल्ट मिळालेले, हा जो आपला नंबर आहे 9117515253 या नंबरवरती पुन्हा तुम्हाला लिहून पाठवायचं आहे.
इकडच्या आमच्या भागातील. हा.
रिझल्ट चांगले मिळाले नाही मिळाले तर मग पुन्हा एकदा पॉडकास्ट आपण करूया. ठीक आहे.
हो, चालेल sir.
Yes, thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you, नमस्कार.